आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने बाळूदादांचा वाढदिवस साजरा करत असताना अतिशय छान असा दुग्ध शर्करा योग म्हणावा लागेल की दुधात साखर पडल्यासारखा योग या ठिकाणी झालेला आहे. ज्या ठिकाणी परमपूज्य बोधिसत्व महामानव भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांच्यामुळे आपण घेतो तो श्वास आणि खातो तो घास हा केवळ आमच्या बाबासाहेबांमुळे. कडुबाई खरातच्या गीतामध्ये सांगायचं झालं तर आम्ही खातो त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही आहे रे. त्या बाबासाहेबाच्या अस्थि कलशाच्या शेजारी त्यांच्या पायथ्याला आज माननीय बाळूदादा क्षीरसागर यांचा वाढदिवस साजरा होत आहे. आणि वाढदिवस असा साजरा होत आहे की आज सोमवार आहे, ना चिंता ना भय नागनाथ महाराज की जय. आज नागनाथ महाराजाचा वार सोमवार आहे, यात्रा चालू आहे आणि त्या ठिकाणी नरखेडचे युवा नेते माननीय राज पाटील साहेब यांचं आगमन, नरखेडचे पाटील माननीय सूर्यराज पाटील उद्योजक या ठिकाणी आलेले आहेत, तरी त्यांचंही मी या ठिकाणी अजिंक्यराणा पाटील युवा शक्तीच्या वतीने स्वागत करतो. तर सोमवार आहे, नागनाथाचा वार आहे आणि mohol तालुक्याचे भाग्यविधाते जनतेच्या मनातील आमदार माननीय rajanji patil साहेब या ठिकाणी बाळूदादाला आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहेत. त्याच्यामुळे वाढदिवसाचा आमचा कार्यक्रम आज सार्थक झाला, सफल झाला म्हणलं तर काही हरकत नाही मित्रांनो. की राहुल आणि बाळूदादा तुम्ही एक सामान्य घराण्यातले फाटके माझे कार्यकर्ते आहात आणि तुम्ही तुमच्या कष्टानु गरिबीतून जे काय कार्यक्रम एवढ्या जिद्दीने चिकटने पार पाडतात. कुटुंबाच्या लग्नाला आदरणीय आमच्या आईसाहेब म्हणजे भाभीसाहेब यांना मालकाने त्या ठिकाणी पाठवलं आणि बाळूदादाला आशीर्वाद देण्यासाठी स्वतः मालक या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यामुळे अजिंक्यराव पाटील युवा शक्तीच्या वतीने व रमाई ग्रुपच्या वतीने या ठिकाणी मालकाचे मी पुन्हा एकदा आभार मानतो. आणि मित्रांनो, या ठिकाणी कार्यक्रम करत असताना आपला आमदार गेल्यापासून सत्ता नसताना सुद्धा mohol तालुक्यामध्ये जनतेतून कार्यक्रम घेण्याचं धाडस मालकाच्या आशीर्वादामुळे चार माणसं जमवण्याचं काम या ठिकाणी बाळूदादांनी मी मित्रांनो या ठिकाणी केलेलं आहे. तर अधिक या ठिकाणी बोलणार नाही, कार्यक्रम आणखीन पुढच्या कार्यक्रमाला मालकांना जायचं आहे, तर अधिक बोलणार नाही. एक मालकाने आधीच सांगितलं होतं, आपले लोकनेते बाबुराव अण्णांचे आमच्यावरती संस्कार आहेत, कोणत्या स्टेजवरती काय बोलायचं याचं ध्यान ठेवून आम्ही बोलतो. वाढदिवसाच्या स्टेजवर आम्ही वाढदिवसाचंच बोलणार, राजकारणाच्या स्टेजवर आम्ही राजकारणाचंच बोलणार. त्याच्यामुळे या ठिकाणी अधिक काही राजकीय कुठलं मी बोलणार नाही. फक्त छोटीशी गोष्ट सांगतो या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला. मला या ठिकाणी पुण्यापासून मुंबईपासून मोहोळपर्यंत सोम्या आणि गोम्या दोन मित्र असतात. सोम्या आणि गोम्या नावाचे दोन मित्र असतात. पुण्यापासून ते मोहोळपतूर टोप्या घालत लोकांना फसवत ते मित्र मोहोळपतूर आलेले असतात. मग मोहोळची नागनाथाची यात्रा भरते. मोहोळची नागनाथाची यात्रा भरल्यानंतर सोम्यानं आणि गोम्यानं एक स्टॉल मांडलेला असतो. गाजराचा हलवाही काय ठेवलेला असतो त्यांनी, बाहेर लिहिलेलं असतं मस्त गाजराचा हलवा फक्त दहा रुपयामध्ये. आणि दोघांनी पुढे एक पैसे गोळा गोळा करायची पेटी मांडलेली असते आणि दहा दहा रुपयाच्या नोटाने गल्ला भरपूर जमलेला असतो. मग नागनाथाच्या यात्रेतली जी गर्दी असते, दहा रुपयामध्ये हलवा खायला मिळतोय म्हणून माणसं त्या सोम्याकडे आणि गोम्याकडे दहा रुपये देतात, पडदा उघडतात, आतमध्ये जातात, बाहेर येतात, अशी भरपूर गर्दी होते. मग त्यातला एक माणूस हुशार असतो, मग तुला हलवा तर नेमका गाजराचा कसला आहे बाबा, दहा रुपयामध्ये गाजराचा हलवा. त्यामुळे तो माणूस आतमध्ये मोबाईल घेऊन जातो, मोबाईलमध्ये घेऊन जातो आणि तो शूटिंग काढतो. तर त्यांनी त्या ठिकाणी एक गाजर दोरीला बांधलेला असतं. दहा रुपये देऊन माणूस आतमध्ये गेला, हलवा द्या म्हणलं की म्हणते ती कोण आहे, गाजर हलवा द्या दहा रुपये आणि जावा बाहेर. अशा प्रकारे फसवणाऱ्या टोळीपासून मित्रांनो सावध राहा. आणि या mohol तालुक्यासाठी, पूर्ण संपूर्ण ग्रामीण भागासाठी, शहरासाठी विकास करणारं नेतृत्व हे फक्त राजन मालकाचं आहे.
सन्माननीय बाळासाहेब शिर माननीय राजनजी पाटील साहेब यांच्या शुभहस्ते या ठिकाणी होतो आहे. या सर्वांनी जोरदार टाळ्या गजरामध्ये त्यांना सदिच्छा द्यायच्या आहेत. युवा नेते माननीय बाळूदादा क्षीरसागर यांचा हा वाढदिवस शुभेच्छा समारंभ या ठिकाणी संपन्न होतो आहे. अभिष्टचिंतन सोहळा संपन्न होतो आहे. त्यांच्या वतीने या ठिकाणी करतो आहे. एक युवकांचं संघटन बांधण्यामध्ये ज्यांना या तरुणांना कौशल्य या ठिकाणी प्राप्त झालं त्यांच्याच संकल्पनेतून हा वाढदिवस शुभेच्छा समारंभ आपण या ठिकाणी संपन्न करतो आहे. शुभेच्छुक आहेत अजिंक्य राणा पाटील, युवा शक्ती mohol शहर तथा.
माननीय मुश्ताकभाई शेख.
आमचे मित्र युवा नेते माननीय बाळूदादा क्षीरसागर यांच्या वाढदिवसाच्या निमित्त मंचकावर उपस्थित असलेले तालुक्याचे भाग्यविधाते परमनंट आमदार माननीय राजनजी पाटील साहेब, आपण बाळूदादाच्या वाढदिवसानिमित्त इथं जमलो आहोत. त्यांचा सत्कार माननीय आमदार राजनजी पाटील साहेब यांच्या हस्ते होणार आहेत. बाळूदादा एक आमचे चांगले मित्र असून त्यांनी समाजकार्याला चांगल्या प्रकारे सुरुवात केला आहे. त्यांचे त्यांना खंबीर साथ म्हणून राहुलजी कसबे हे देत आहेत. मी त्यांना वाढदिवसाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आपल्या mohol तालुक्याचे भाग्यविधाते राजनजी पाटील साहेब, तसेच या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण आलेला आहोत आपले बाळूदादा क्षीरसागर यांना वाढदिवसानिमित्त मी शुभेच्छा देतो.
हा कार्यक्रम ज्याने आयोजित केला ते राहुल कसबे. आज बाळू क्षीरसागर यांचा वाढदिवस आपण साजरा करतोय. बाळासाहेब, तुम्हाला माझं एवढं सांगणं आहे की मी पहिल्यापासून, म्हणजे ज्यावेळेला मी राजकारणात पडलो त्यावेळेपासून मालकांकडे मी निष्ठेने राहतो आणि राहिलो. त्यामुळं मला मालकांनी कुठंपर्यंत नेऊन ठेवलंय हे तुम्हा सगळ्याला माहीत आहे. आणि निष्ठेचं काय चीज असतं ते भारत सुतकरांना चांगलं माहीत आहे. म्हणून चांगलं काम करा, आपला चांगला मान सन्मान मिळतोय. या वाढदिवसाच्या निमित्त बाळू यांना शुभेच्छा देतो.
एक लक्षवेधी सत्कार या ठिकाणी होतो आहे. ज्यांनी
आपण सगळेजण बाळू बाळासाहेब क्षीरसागर बाळूदादा यांच्या छत्तीसाव्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी ते उपस्थित झालो आहोत. mohol शहरामध्ये mohol शहर हे प्रगतीच्या वाटेवर असणारं शहर आहे आणि म्हणून प्रगतीच्या वाटेवर असणाऱ्या शहरामध्ये तरुणांनी या शहराला अति गतिमान, अति प्रगतिशील अशा प्रकारचं बनवण्याची जबाबदारी आता mohol शहरातील तरुणांनी घेतली पाहिजे आहे. अनेक आमचे सहकारी सामाजिक कार्याच्या माध्यमातून या शहरामध्ये लोकांना उपयोगी अशा प्रकारच्या वेगवेगळ्या योजना आणण्याचा प्रयत्न करतायत, सार्वजनिक योजना आणण्याचा प्रयत्न करतायत. आता नगरपालिका आपली झालेली आहे, त्यामुळं बाळासाहेब तुम्हाला या वाढदिवसाच्या निमित्तानं केवळ आपण राजकारण हे सीमित करायचं आणि समाजकारण, माझं संयोजकाचंच नाव घ्यायचं माझं विसरून गेलं, आमचा प्रवक्ता आमचा मित्र राहुल कसबे विसरून गेलं ना, बघता बघता मागं बघितलं ना विसरून गेलं सगळं.
त्यामुळे या प्रगतीच्या वाटेवर जात असताना आपण राजकारण हे मर्यादित करायचं आणि समाजकार्याला प्राधान्य द्यायचं की जेणेकरून समाजाला आपल्याबद्दल प्रेम, जिव्हाळा, स्नेह निर्माण झाला पाहिजे आहे आणि आपणही त्यांना अशा प्रकारची मदत करायची हे त्याच्या स्मरणात राहिली पाहिजे आहे. अशा प्रकारचं काम पुढच्या काळामध्ये तुम्हाला करावं लागेल आणि ती करण्याची जबाबदारी बाळासाहेबांची तर आहेच, परंतु मंचकावर असणारे जे आमचे सगळे सहकारी आहेत की ज्यांनी गेल्या दहा वर्ष पाच सात वर्षामध्ये mohol शहरामध्ये मग वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना आणून पिण्याच्या पाण्याची योजना यावर्षी थोडी तुमची अडचण होईल, परंतु पुढच्या वर्षी पासून मात्र जगात दुष्काळ पडला तरी मोहोळला कधी पाण्याचा दुष्काळ पडणार नाही अशा प्रकारची योजना आमचे बापूसाहेब असतील, आमचा मुस्ताक असेल किंवा जे नगरसेवक होते त्यांनी अथक प्रयत्न करून आमदार माझ्या आमदारांच्या पाठीमागे लागून ती योजना आणल्या. असल्या ज्या मूलभूत योजना आहेत, ज्या मूलभूत सुविधा आहेत की ज्याची आवश्यकता आहे त्या आणण्याचं काम या ठिकाणी मागच्या काळामध्ये केलं. विकास थांबत नसतो, विकास संपत नसतो आणि म्हणून पुढच्या काळामध्ये अनेक आपला विकास करायचा. मी बऱ्याच वेळा सांगितलं की मोहोळचं दरडोई उत्पन्न वाढवायचं आहे. मला वाटतं तुमच्या लोकांना समजलं, कदाचित तुम्हाला लोकांना समजलंच नाही काही. दरडोई उत्पन्न वाढवायचं म्हणजे mohol शहराची प्रगती करायची, mohol शहरातल्या लोकांचे उत्पन्न वाढवायचं हा त्याचा अर्थ असतो. आणि ते करण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारचं परिस्थिती mohol शहरामध्ये सध्याच्या काळामध्ये आहे, कारण ब्रॉडगेज आहे, पलीकडच्या बाजूला मोठा हायवे, पाणी मुबलक आहे, पुणे जवळ झालेलं आहे. आपल्या ते Chandramoli M I D C, Chandramoli M I D C चांगल्या प्रकारची आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा उपयोग हे आपण mohol शहरासाठी करायसाठी आपण प्रयत्न करायचा आहे. बाळासाहेब, तुम्ही त्याच्यामध्ये सहभाग घ्यायचा आहे, कारण नुसतं वाढदिवस करून समाजकार्य होत नाही किंवा फक्त सत्ता आपल्याला घेऊन त्याच्यातून समाजकार्य होत नाही, तर खऱ्या अर्थानं ग्रामीण, खऱ्या अर्थानं गावातल्या शेवटच्या माणसापर्यंत जायचं आणि त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी व्हायचं, ही जबाबदारी पुढच्या काळामध्ये तुम्हाला इथं घ्यावी लागेल, ती आपण घ्यावी अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. तुम्ही म्हणलं गरीब श्रीमंत, राजकारणामध्ये गरिबी श्रीमंती हे त्याच्या पैशावर मोजली जात नसती, त्याच्या निष्ठेवर मोजली जात असती, त्याच्या कार्यावर मोजली जात असती. आणि माझ्या वडिलाची तर शिकवण आहे.
की जो सामान्य कार्यकर्ता आहे त्याच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे. सामान्य कार्य कार्यकर्त्याला ताकद दिली पाहिजे, सामान्य कार्यकर्त्याला मदत केली पाहिजे. आणि ही माझी जबाबदारी आहे. मोहोळ शहरामध्ये एक चांगला तरुण कार्यकर्ता जर समाजकार्य करण्यासाठी पुढे येत असेल तर राजकारण विरहित आपण त्याला शुभेच्छा दिल्या पाहिजे, त्याच्या पाठीमागे उभा राहिलं पाहिजे. आणि त्याच्या माध्यमातून जो काय खरेदी वाट्यानं प्रत्येकाने जो विकास करायचा आहे हा मोहोळ शहराचा करायचा आहे. त्यासाठी पुन्हा एकदा बाळासाहेब तुम्हाला पुढच्या काळामध्ये सत्ता असो नसो, पद असो नसो, आपलं कार्य कधी बंद ठेवायचं. आमचे वडील एकदाच आमदार झाले होते, पण शेवटपर्यंत ते काम करत होते, कार्य करत होते, समाजासाठी करत होते, समाजाला मदत करत होते. तसं आपण सत्तेसाठी म्हणून काम करायचं नाही किंवा सत्तेतून संपत्ती मिळवायची म्हणून काम करायचं नाही, तर सत्तेतून समाजाचा विश्वास मिळवायचा, विश्वासार्हता मिळवायची आणि सगळं मिळवू शकतो आपण, पण ते काही क्षणाचं असतं. एकच असतं विश्वास हा दीर्घकाळाचा असतो. आणि म्हणून करता दीर्घकाळाचा विश्वास मिळवण्यासाठी तुम्हाला मी या आज छत्तीसाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं लाख लाख शुभेच्छा देतो. इथून पुढचं तुमचं राजकीय कार्य, सामाजिक कार्य, विविध तऱ्हेचं कार्य अतिशय भरभराटीचं, यशकीर्तीचं, प्रगतीचं जावो, आपल्याला दीर्घायुष्य लाभो, आपलं निरारोग्य राहो, अशा प्रकारची नागनाथाच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
यांचा इथे सन्मान या ठिकाणी होतो आहे. राणा पाटील युवा शक्ती मोहोळ शहर व रमाई ग्रुपच्या या संयुक्त विद्यमानाच्या माध्यमातून हा शुभेच्छा समारंभ आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या शुभेच्छा समारंभाला ज्यांनी नुकतीच उपस्थिती लावली ते आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक मोहोळ शहराचे भाग्यविधाते तथा महाराष्ट्र राज्य सहकार परिषदेचे विद्यमान अध्यक्ष माननीय rajan patil साहेब यांनी उपस्थित लावून या कार्यक्रमाला खऱ्या अर्थानं सहकार्य केलं, शोभा वाढवली. त्यांचे मी आयोजकांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद देतोय. सर्वच उपस्थितांच्या उपस्थितीमध्ये हा देखणा तितकासा नयनरम्य हा अभिषेचनाचा सोहळा या ठिकाणी आपण संपन्न करतो आहे.
दादा, पुन्हा पुन्हा तुमचा जन्मदिवस यावा, पुन्हा पुन्हा तुमचा जन्मदिवस यावा, पुन्हा नव्या वाटेवर नवा प्रवास व्हावा, पुन्हा अनुभवायचे तुम्ही आनंदाचे पर्व आणि तुमच्या आनंदाचे कारण असोत आम्ही सर्व.
मान्य.
विनंती मी आयोजकांच्या वतीने या ठिकाणी करतो आहे.